हॅलो, नमस्कार मंडळी. आज मी सकाळी उठले, आवरतच होते सगळं बाकीचं काम. तेवढ्यात आमच्या इथे काकी आहेत ना, त्यांचा कॉल आला की मंदिरात जाऊया, आरती आहे. आणि म्हणजे दत्त जयंतीचं होतं ना, तर ते बऱ्याच जणांनी उपवास सोडले नव्हते ज्यांची पौर्णिमा होती, तर त्यांच्यासाठी आज म्हणजे जे महाप्रसाद पण आहे आणि त्यासोबत आरती वगैरे पण आहे, तर यायचं का साडेदहा वाजता. आणि मला सांगितलं नऊला, मग मी पटापट यांचा टिफिन वगैरे बनवला आणि म्हटलं चला जाऊन येऊया. तर त्यासाठीच मी साडी वेअर केलेली आहे आणि एकदम आता अजिबात आवरायला काही वेळ नाही, अशीच आता मी निघणार आहे. आणि त्यांना म्हटलं की त्या लवकर जाणार होत्या सव्वा दहाला, त्यांना म्हटलं मी तुम्हाला गाडीत घेऊन जाते पण थांबा माझ्यासाठी. तर आता त्या येत आहेत, तर आम्ही निघतो. तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आरती वगैरे होती, चला.
समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरु वर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. जाणसी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरु वर्या रे. ध्यान दिगंबर शमवी मम चिंता, चरणी पादुका कटी मेखला, जटा मुकुट माथा. जय अनुसयात्मज श्री दत्तात्रय, आरती अवधूता. अगणित अवतारा, श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दातारा. जय अनुसयात्मज श्री दत्तात्रय, आरती अवधूता.
आरती झाली आणि नंतर महाप्रसाद घेण्यासाठी सुरुवात झाली. खूप गर्दी होती, त्यामुळे अर्धे लोक सेवा करत होते. म्हणजे आता बघा इथे कटिंग चॉपिंग वगैरे सुरू आहे. तर त्यांनी सांगितलं होतं की ज्यांना कोणाला इच्छा असेल त्यांनी जाऊन इथे सेवा करू शकता. तर बऱ्याच लेडीज होत्या ना, त्या बघा सगळ्या इथे कटिंग वगैरे करून देत होता. आणि खरंच अशा पद्धतीने सगळ्यांनी हातभार लावला ना तर ते काम कधी होतं कळतही नाही. आणि देवाचं काम असतं त्यामुळे प्रत्येकाला इथे खारीचा वाटा तर मिळतोच आणि तितकं पुण्य पण मिळतं. तर जरी आपल्याकडून काही अन्नदान वगैरे करणं शक्य नाही झालं तर जिथे अन्नदान होत आहे त्या ठिकाणी आपण तन मन धनाने सेवा करणे, दान करणे हे खूप महत्त्वाचं असतं. आता बरेच जण काय म्हणतात, हां तुम्ही तिकडे खायला जाता, जेवायला जाता, फुकट मिळतं म्हणून जाता, तुम्हाला घरी बनवायचा कंटाळा येतो म्हणून जाता.
तर प्रत्येकाचा वेगवेगळा दृष्टिकोन असतो, पण हा महाप्रसाद मिळणं सगळ्यांच्या नशिबात नसतं. भाग्यवंतालाच मिळतो हा प्रसाद. आणि तो फुकट घ्यायचा असंही मी म्हणत नाही. तुम्ही तिथे दान करू शकता. हजार रुपये, पाचशे रुपये, शंभर रुपये, जितकी तुमची ऐपत आहे, जितकं तुम्ही करू शकता तितकं तुम्ही तिथे दान करू शकता. आणि जर तितकंही शक्य नसेल तर तुम्ही तिथे सेवा करू शकता. आता आपण हॉटेलमध्ये जातो, किती सारे पैसे देऊन आपण तिथे जेवण करतो, पण त्या जेवणाला हीच चव नाही जी या महाप्रसादाला आहे, कारण याच्यात देवाचा आशीर्वाद असतो. म्हणूनच त्याला जेवण नाही तर प्रसाद म्हटलं जातं. तर बऱ्याच लेडीज सगळ्या काम करतच होत्या, त्यामुळे कटिंग वगैरे करण्यासाठी सुरी वगैरे नव्हती एक्स्ट्रा. तर माझ्याकडे ही चहा वाटपाची सेवा आली होती. जे लोक काम करत होते त्यांना चहा द्यायचा होता सर्वांना. तर बघा, अशी छोटी मोठी सेवा केली तरी आपल्याला त्याचं पुण्य मिळतंच. तर अशा पद्धतीने मी जेव्हा पण कुठे जाते ना, आमच्या इथे कधी काल्याचं कीर्तन वगैरे असेल तिथेही मी पहिल्यांदा स्वयंपाकघराच्या इथे जाते आणि तिथे ज्या आचारी असतात त्यांना त्यांच्यासोबत बोलून काय काय टाकतायत बाबा भाजीमध्ये, कसं बनवतात हे सगळं मी बघत असते आणि नेहमी जाते. तर इथे पण ज्या आचारी आजी होत्या ना, इतक्या छान स्वयंपाक म्हणजे अगदी त्या सुगरण होत्या स्वयंपाकात. आणि इथे बघा सगळं चॉपिंग वगैरे करून सगळं सामान ठेवलं आहे. तर या तिघी लेडीज होत्या, दोन जरा यंग होत्या, पण एक म्हातारे ज्या आजी होत्या ना त्या सगळं फोडणी वगैरे देत होत्या. या दोघी त्यांच्या हाताखाली फक्त करत होत्या. बऱ्याच ठिकाणी मी पाहिलं आहे जेंट्स असतात जास्त करून आचारी वगैरे, पण इथे आजी होत्या आणि मी त्यांना विचारत होते, हां आता काय टाकलं आहे, आता काय टाकणार वगैरे असं सगळं. आणि त्या पण एकदम आनंदाने मला सगळं सांगत होत्या. इथे त्या पुलाव बनवत आहेत, सगळ्या भाज्या तेलामध्ये छान फ्राय करून घेतल्या, खडे मसाले वगैरे घातले आहेत. त्या सगळं एक एक करून मला सांगत होत्या, आता असं करायचं, आता असं करायचं. तर इथे गाजर पण टाकलं बघा, ह्याच्यासाठी पण काढलं होतं गाजर कोशिंबीरसाठी, तर त्यातलंच थोडंसं याच्यात टाकलं. तर मी त्या आजींना बोलत होते की तुम्ही कुठून आलात, मग तुम्ही किती म्हणजे पैसे घेता वगैरे, हे सगळं मी त्यांच्याकडून म्हणजे गप्पाच मारत होते. इथे बघा ते तूप टाकलेलं आहे, जवळजवळ एक किलोचा डब्बा आहे तो पूर्ण टाकला, मटार टाकलेले आहेत आणि सगळं हे मिक्स करून छानपैकी शिजवून घेतलेलं आहे. हा जो गॅस आहे ना थोडासा कमी चालत होता, म्हणजे फास्ट नव्हता, छोटा होता. तर त्यामुळे मग त्यांना म्हणजे ते भाज्या शिजल्याच जात नव्हत्या पटकन असं. आता याच्यात शिमला मिरची ना नंतर ॲड केली, कारण त्या म्हटल्या की पटकन शिजते वगैरे. तर असं सगळ्या त्या माझ्याशी गप्पा मारतच बनवत होत्या. आणि इकडे जे चॉपिंग चालू आहे ना बाजूला, ते कोशिंबीरसाठी वगैरे होतं. तर बऱ्याच लेडीज सगळ्या आलटून पालटून बसत होत्या, ज्याला कंटाळा येईल त्या उठत होत्या, परत दुसऱ्या येऊन बसत होत्या. तर असं जेव्हा आपण सार्वजनिक पद्धतीने कुठलाही कार्यक्रम करतो ना, खूप छान वाटतं, मजा येते, आनंद होतो. सगळ्या छान भजन म्हणत म्हणत काम करत होत्या. आणि बघा ही गॅसची फ्लेम आहे ना ती खूप स्लो होती, म्हणून दुसऱ्या मोठ्या गॅसवरती त्यांनी ठेवलं. शेगडी जी मोठी आहे ना त्याच्यावरती पातेलं ठेवलं आणि त्या दोघींनी चक्क उचललं इतकं हेवी पातेलं. तर खरंच कष्ट आहेत याच्यात. तर आता बघा भाज्या छान इथे जास्त पटापट शिजल्या गेल्या. आणि हे आता इथे पेस्ट बनवलेली आहे बघा, मिरची, अद्रक आणि कोथिंबीर याची पेस्ट बनवली, ती याच्यात घातलेलं. सगळं अंदाज पंचे, अजिबात कुठलंही माप नाही. त्या हाताने सगळं असं घेऊन टाकत होत्या ना, तर असं वाटायचं की किती छान यांना म्हणजे सुगरण झाल्या त्या, एवढं वर्ष क केल्यानं जे अनुभव आहे ना म्हणतात. कुठेही त्यांनी चमचा वापरला नाही मापासाठी किंवा असं मोजून मापून केलं नाही. हाताने सगळ्या वस्तू टाकत होत्या. हे बघा आता इथे हळद टाकतात, त्या पण मोठी मोठीनेच असं घेऊन टाकतायत. मसाले घालत होत्या. मी विचारलं त्यांना कुठला मसाला टाकलाय, तर पोटे मसाला त्यांनी घेतला होता. तर ते मी सगळी नावं पण बघत होते, कारण या सगळ्यातूनच आपण शिकत असतो. आपण घरी पण कितीही बनवा, कितीही मसाले घाला, जी महाप्रसादाला चव आहे ती चव घरच्या जेवणाला येत नाही. इथे पोटे मसाला घातला, त्यानंतर धना पावडर घातली आणि सगळं मिक्स करून घेतलं. त्यानंतर ही बघा लाल चटणी पावडर ती पण टाकली आणि ते पण मी बघत होते कुठल्या ब्रँडचं आहे, कुठल्या कंपनीचं आहे वगैरे ते सगळं. तर हे आता छान सगळं मिक्स करून घेतलं, मीठही घातलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांदा लसूण न वापरता हे सगळं केलेलं आहे. त्यामुळे खरंच असं वाटत होतं की आपल्याला कसं होतं की कांदा लसूण नाही घातलं तर कशी भाजी बनवायची, काय घालायचं असं वाटत असतं ना. पण इथे बघा कांदा लसूण शिवाय किती छान टेस्टी जेवण बनवलं यांनी. आता गरम मसाला घातला आणि झालं. आता ऑलमोस्ट सगळं आपल्याला घालून झालेलं आहे. तर याच्यात आता गरम पाणी करून ठेवलं त्यांनी एक पातेलं, ते गरम पाणी याच्यात ॲड केलं. बरेच जण गुरुचरित्राच्या पारायणाला बसले होते, मग ते त्याला कांदा लसूण वगैरे चालत नाही असं काहीतरी असतं, त्यामुळे मग कांदा लसूण न वापरता सगळं जेवण बनवलं होतं. आता याच्यात पाणी ॲड केलं, ते पण सगळं अंदाजे ह्यांचं चाललं आहे आजीबाईंचं. आणि त्याला छान उकळी आल्यानंतर मग त्याच्यात तांदूळ घातला. आता हे बघण्यासाठी मी नव्हते, कारण त्या आजी म्हटलं जा तू पण जेवून ये, बराच वेळ झाला आहे, तर आता हे उकळेपर्यंत वेळ लागेल, तर तू जाऊन जेवून ये. तिथे ठेवलं आहे बघा तांदूळ धुवून, तो मी याच्यात ॲड करणार आहे आणि झालं असं त्या मला सांगत होत्या. मला तर हे बघायचं होतं कसं तांदूळ वगैरे ॲड करतायत, पण आजी म्हटलं नाही वेळ लागेल, हे उकळेल मग तोपर्यंत. तिकडे पण अनाऊन्समेंट चाललेली की जे कोणी राहिले त्यांनी जेवून घ्या. मग मी गेले महाप्रसाद घेण्यासाठी आणि मंदिरातच बसले होते सगळेजण, असं बाहेर वगैरे नव्हतं, कारण की सकाळची वेळ होती. सकाळी मी साडेदहाला गेले होते, तर सगळं आरती वगैरे होईपर्यंत साडे अकरा बारा झाले असतील. तर साडे बा बारा साडेबाराच्या दरम्यान जेवायला सगळे बसले होते. तर बघा इथे मंदिरात भरपूर जागा आहे तशी, पण इतके लोकं होते की मग ती जागा पण कमी पडत होती. तर मी पण महाप्रसाद घेतला. याच्यात काय काय होतं तुम्हाला दाखवते. लापसी होती, पुलाव आणि कोशिंबीर, लोणचं, जिलेबी, असं छान जेवण होतं. आणि मी जाऊन आजींना सांगितलं मस्त झालं होतं जेवण, मस्त झालं. आता आजी मला म्हणतात तर उघडून बघ, छान झालं होतं जेवण मस्त. वा वा, खूप छान निवांत बसले आता. हां,
मी फक्त बनवाय.
फक्त बनवलं ना. मग तुम्ही म्हणजे कमी लोकांचं असेल तर किती घेणार? तर बघितलं किती छान पुलाव झाला होता आणि आजी निवांत बसल्या होत्या, झालं होतं सगळं. आणि हे एकच पातेलं नाही, असे बरेच पातेले केले होते. तर एक पातेलं संपत आलं की दुसरं बनवायचं असं त्यांचं सुरू होतं. तर सध्या तर आता ऑलमोस्ट जेवणं होत आली होती म्हणून आजी निवांत बसल्या होत्या. आणि आता हे जे यंगस्टर्स आहेत त्यांचं काम सुरू झालं होतं. तर हे पातेलं तिकडे न्यायचं होतं, दुसरं पातेलं ते फिनिश झालं होतं आणि मग हे दुसरं न्यायचं होतं. तर खरंच अशी युवा पिढी जेव्हा मी बघते ना की कुठल्याही धार्मिक कार्यांमध्ये सेवा करतात तर खूप छान वाटतं मनाला. सगळे म्हणतात की नाही आताची मुलं बिघडलेली आहेत, पण नाही, काही चांगली मुलं पण समाजात आहेत आणि ते अशा ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर इथे खडी टाकली होती, ती पायाने इतकी टोचत होती ना, आणि हे लोक इतकं वजन घेऊन त्याच्यावरून चालत होतं. ख खरंच म्हणजे मला आश्चर्य वाटत होतं. तर बघा हे पलीकडे पण पातेलं आहे ना, त्याच्यातलं वगैरे म्हणजे संपलेलं आहे. तर मग हे एक एक करून एक पातेलं संपलं की दुसरं वगैरे असं करत होते. तर बाजूचा हा बघा भात थोडासा राहिला आहे, तर तो संपला की हे पातेलं सुरू होईल जेवणासाठी. तर अशा पद्धतीने सगळा कार्यक्रम झाला. आणि इथे कोशिंबीर बनवतात बघा, ते पण वरच्यावरच बनवत होते. आता हे बघा यात याच्यात ना शेंगदाण्याचं कूट पण घातलं होतं. तर मला तर कळतच नव्हतं की ह्यांना प्रमाण कसं कळत असेल, कुठलाच म्हणजे हे नाही, माप नाही, काही नाही, तरी अगदी छान चविष्ट असं जेवण बनते. आणि खरंच हा देवाचा चमत्कारच म्हणावा लागेल. तर अशा पद्धतीने सगळं जेवण वगैरे करून मग आम्ही आलो घरी. तर अशा पद्धतीने छानपैकी जेवून खाऊन मी आले घरी. आता वाजले आहेत एक, बराच उशीर झाला. मग तिथे थोडीशी सेवा पण केली, जसं तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. तर छान वाटतं. आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आमच्या इथे ना असं काल्याचं कीर्तन वगैरे असायचं, सप्ताह बसायचे, बरेच सप्ताह असायचे. तर तिथे पण आम्ही असं छान सेवा करायला जायचो आणि तोच अनुभव आज पुन्हा आला. तर साडी घालून गेले होते तिथे, साडी घालून जाणं कंपल्सरी आहे. तर ही साडी आहे ना प्लेनमध्ये बघा अशी सिल्कची, तर ही मला यांनी घेतली होती, म्हणजे ऑनलाईनच मागवलेली त्यांनी, पाचशे रुपयाला ऑनलाईन घेतली होती. तर ह्याच्यावर मी हा ब्लाऊज मॅच केला आणि अजिबातच मला आवरायला वेळच भेटला नाही, अगदी पटापट जावं जायचं होतं, त्यामुळे जाऊन आले. हा आहे ओव्हरऑल लुक. आणि अजिबातच मला वेळ नाही भेटला, प्रेस वगैरे केलं असतं तर छान वाटली असती अजून साडी, पण मी तशीच वेअर केली होती, वेळ नव्हता इतका म्हणून. आता घरातली कामं आवरते थोडीशी, कारण की सकाळी घाईघाईत मी फक्त स्वयंपाक वगैरेच केलेला, कपडे वगैरे धुवायचे आहेत, मशीनला लावते. चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.